नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकल चना, जास्तीचा दर आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल. भोकर या ठिकाणी जात आहे लोकल चना, अवकालेली एकशे अकरा क्विंटल, जास्ती दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल चना, जास्ती दर पाच हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. मानोरा या ठिकाणी जात आहे लोकल चना, जास्ती दर पाच हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल चना, जास्तीत दर पाच हजार दोनशे सोळा रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्तीत दर सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल.